लोग बोल रहे हैं तुम तोतली हो, क्या तुम तोतली हो?
दूध बोलते हैं ताले, चलते हैं तब मुत्ते। हाँ, तुम्हें क्या हो दिया मेरे दोस्त?
तो तो नहीं।
धरा गोळी खा.
कायची?
गोळी खा.
कशाची पण?
तुम्हाला सांगितलंय तेवढं करा, जास्ती तर उरकू नका. धरा गोळी खा.
अरे काय डोक्यावर पडलीस का, पागल झालीस? गोळी कशाची? मला कुठं काय झालंच नाही ना पण.
तुम्ही पहिली गोळी खा, मग मी तुम्हाला सांगते. हा.
आपण मला काय झालंच नाही.
तुम्ही गोळी खा.
हा, तिच्या आली इकडं.
हम्म. चालतंय, हम्म. जाते मी.
आ, पण गोळी कशाची होती?
ती गोळीची आज शेवटची तारीख होती, उद्या ती एक्सपायर झाली असती, त्याच्यामुळं पुन्हा तिचा काय यूज आहे मग, म्हणून म्हटलं खाऊन टाका. मी कोणती गोष्ट वेस्ट करीत नाही.
अरे पण कशाची होती ती?
मला काय माहित कशाची होती, पण उद्या एक्सपायर होणार होती हे मला माहिती. मी वस्तू वेस्टच करीत नाही.
बाई, फळं तर लईच महाग झालेत, दोन तीनशे रुपये. मला तर लई खाऊ वाटायले. काय करते आता? आवाज बसलाय. सकाळी ॲडमिट होते, सलाईन लावून घेते, मग मैत्रिणी घेऊन येते फळं, मग मन भरून खाते. तसंच करते आता सकाळी.
हे घे बाळा दोनशे रुपये, जा पनीर घेऊन ये, तुझ्या मामा येऊ लागल्यात.
आई, तात्याच्या डेअरीतून लगेच आणतो.
ए थांब थांब, कुठे चाललास दोनशे नोट घेऊन?
मामाला आल्या, ताईनं पनीर आणाय पाठवले.
पनीर म्हणजे आमचे पाहुणे आले म्हणजे हिनं रात्रीचे शिळे तुकडे करून खाऊ घालत्या आणि हिनं पाहुण्याला हिच्या पनीर खाऊ घालत्या. थांब तू इथंच बघतो हिला. सुनी, ए सुनी, इकडे बाहेर.
काय?
लय पैसे जास्त झालेत का तुला? तुझ तुला लय अंबानी झाल्यासारखं वाटलेलं का?
हो, काय झालं? उगाचच का बोंबलालाय?
तुझा भाऊ आला म्हणजे पनीर आणि माझे पाहुणे आले म्हणजे शिळे तुकडे. लय पैसा जास्त झाला का तुझ्याकडं? हा, ते गप पैसे घे आणि डब्यात ठेव आणि गप संध्याकाळी चटणी आणि भाकरी कर. बाळा, हे घे पाचशे रुपये, अर्धा किलो श्रीखंडान आणि उरलेल्या पैशाचे गुलाबजामुन आण. सगळेजण खाऊ आपण.
बरं ती जाऊ दे कोमल, तुझा ह्या वर्षी काय लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
कोण करूनच नाही ना.
माझ्या संग कर की.
केलं असते रे, पण तू लईच काळायस.
और मेरी तो जॉब भी ऐसी जगह लगी है जिस जॉब का मैंने कभी फार्म ही नहीं डाला था मामा.
अरे भाई, तू इतना गोरा है, क्या लगाता है तू?
पहलम लबड़ी.
हाँ?
पहलम लबड़ी.
तुम्ही खावा बरं तुमच्या भावाची शपथ, तुमचं कुठल्या पोरी बरोबर लपडं नाही म्हणून.
अगं सुनी, माझ्यावर विश्वास ठेवू ग, मी माझ्या भावाची शपथ अजिबात घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं कुठल्याच पुरीसोबत लपडं नाही.
तुमच्या वहिनीची शपथ खावा.
वहिनीची सुद्धा मी अजिबात शपथ घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं लपडं कुण्याच पुरीसोबत नाही.
माझी शपथ खावा.
तुझी शपथ, माझं कुठल्याच पुरीसोबत लपडं नाही.
तुम्हाला माझ्या जीवाची काळजी नाही का जे माझी शपथ खाऊ लागलाय?
अगं तू मिलीस तर माझं दुसरं लग्न होऊ शकते, पण माझे दादा आणि वहिनी गेल्यावर दुसरे कुठून आणू?